साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघ धुळ्याच्या वतीने आमदार अनुप अग्रवाल यांचा भव्य सत्कार. धुळे शहरातील महात्मा फुले पुतळा लगत असलेल्या साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघ या ठिकाणी आज नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांचा भव्य सत्कार या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. तर साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी करण्यात येत असते. नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांचा भव्य सत्कार या ठिकाणी करण्यात आला. यावेळेस सर्व ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी यांनी त्यांचा सत्कार केला. तस साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने अध्यक्ष प्राध्यापक एम पी वाणी यांनी या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांच्या येणाऱ्या अडीअडचणी संदर्भात या ठिकाणी प्रास्ताविकेतून आमदार अनुप अग्रवाल यांच्याकडे आपल्या समस्या मांडल्या. तर येत्या काळात पूर्ण करून देऊ असा विश्वास या ठिकाणी आमदार अनुप अग्रवाल यांनी सत्काराला उत्तर देत या ठिकाणी व्यक्त केले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी आमदार अनुप अग्रवाल, ऑल इंडिया अध्यक्ष व्ही के बदाने, फेस्कॉम अध्यक्ष बी एन पाटील, सचिव आर टी खैरनार, कार्यक्रमासाठी साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष प्राध्यापक एम पी वाणी, उपाध्यक्ष साहेबराव पाटील, कार्याध्यक्ष मगन कोठावदे, सचिव उत्तमराव बोराडे, खजिनदार अरुण बाविस्कर, सहसचिव डी व्ही कोठावदे, सदस्य हंसराज बागले, बी एन जोशी, अरविंद पाखले, डी के धनगवाड, नंदलाल अग्रवाल, इंजिनियर नरेश नेरकर, सौ कमलताई कोठावदे, स्वीकृत सदस्य सौ चंपावती अग्रवाल, बाजीराव खैरनार, बलराज नेरकर, बन्सीलाल कचवे, श्रीमती सुमनताई जगताप, श्रीमती ममताताई नगराडे, श्रीमती शालिनीताई कुलकर्णी आदी सर्व साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी तसेच धुळे शहरातील ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
पहिली तोफ टाकली त्यांनी त्या वक्फ बोर्ड धुळ्याच्या या बाबतीत. तो बी एक कौतुकाचा भाग आहे. तिसरी गोष्ट, माननीय मुख्यमंत्री साहेबांना मुख्यमंत्री साहेबांना भेटून त्यांनी त्यांनी ती पहिली मागणी जी केली आणि ती पहिली मागणी म्हणजे हे धुळे शहरातला रोजगार काय जो काही भाग असेल, बरेचसे तरुण बाहेर जात आहेत, कामं शोधत आहेत. तरुण बाहेर पडल्यानंतर या धुळे शहराला एक आगळा वेगळा भाग निर्माण झालेला आहे. म्हणून एम I D C वाढवणं, आज नरडाणा आणि धुळे शहरातली एम I D C फुल झाले तरी सुद्धा एक मोठं युनिट मागणी त्यांनी पहिली गोष्ट आपले देवेंद्र फडणवीस साहेबांकडे त्यांनी पहिली मागणी ती केलेली आहे की हा रोजगाराचा भाग कसा वाढेल त्या दृष्टीने त्या एम I D सीचं युनिट युनिट म्हणजे मला वाटतं इलेक् इलेक्ट्रिकच्या दृष्टीने पॉवर पॉवर युनिट त्याची मागणी त्यांनी केलेली आहे. नंतर एक नागरिकांचे स्वतःचे वास्तू बिल्डिंग या उभ्या राहिलेल्या आहेत.
परंतु अजून असे बरेचसे ज्येष्ठ नागरिक संघ आहेत, ते नगरपालिकेच्या पायऱ्या चढून थकून जातात, पण त्यांची कामं होत नाही. तर याकडे थोडंसं ज्येष्ठ नागरिकांचा एक प्रतिनिधी मी तर म्हणतो कॉपमध्ये जर तुम्हाला काही घेता घेता आला तर त्याच्या मार्फत तुमच्यापर्यंत येता येईल, तो एक थोडा विचार करा. आणि ज्येष्ठ नागरिकांना ओपन स्पेसमध्ये जागा मिळवून देणे, जागा मिळवून ते बांधकाम करून देणे, एवढं बरंचसं मुंबई पुण्याकडे या महापालिकांनी केलेलं आहे. आपण बी जर त्याचा त्याचा विचार केला तर हे मोठं काम तुम्ही ज्येष्ठ नागरिक तुम्हाला चांगल्या प्रकारे आशीर्वाद देतील आणि आम्हाला बसायला त्याला जागा होईल. आणि मी ज्येष्ठ नागरिकांना सांगतो की तुमचे जे जे काही प्रॉब्लेम असतील ते लेखी स्वरूपात शिस्तीने आपल्या पुढे मांडा आणि एकाचंही काम असेल तरी सगळ्यांनी आपला त्याचा उठाव करायचा आणि ते काम करून घेण्याची ताकद आपली ठेवायची. तर बरेचसे संघाचे कामं झाले, अजून पुष्कळ दहा पंधरा संघांची कामं आहेत. तिथं फेसकामचे अध्यक्ष, लायसकामचे अध्यक्ष इथं बसले, त्यांच्या पुढे या समस्या आहेत. तर आपण आमदार आज झाला, नवीन तरुण अगदी रक्त आहे, त्या ज्येष्ठांसाठी तुम्ही हे जरूर करा अशी आशा मी बाळगतो. आमच्या ज्येष्ठ नागरिकांनी एक धुळे शहराला प्रश्न पडला होता आणि त्याचं उत्तर तुम्ही देऊन टाकले. फार मोठा भाग झालेला आहे. जेव्हा आपला खासदार म्हणजे अख्ख्या भारतातल्या गोष्टीचं आता हे झालं की निवडून येणारा आपल्या खासदारांनी सुद्धा भरपूर कामं केले असताना सुद्धा ही परिस्थिती जेव्हा निर्माण झाली तेव्हा सगळ्या लोकांच्या डोक्यात हा एक क्यूब बसला की हा खासदार साहेब हे डॉक्टर साहेब हे कशामुळे पडले, आणि त्याचं उत्तर धुळे शहराने तुम्हाला निवडून दिल्यानंतर हे शंभर टक्के दिलं. आणि याच्या पुढे अशीच संघटना आणि असेच कार्य राहिलं, एकजूट राहिली, एकता में शक्ती आहे. आणि तशा प्रकारे कोणीही चांगला काम करणारी व्यक्ती राहिली तर ती निवडल्याशिवाय राहणार नाही. जाती आहे त्याच्या याच्यावरती खरी निवडणुका नको, परंतु जाती आहे त्याच्या याच्यावरती जेव्हा आपला खासदार पडला तेव्हा धुळे शहर मात्र जागृत झालं आणि जागृतीचं उत्तर या आपल्या धुळे शहराने खरोखर.
ज्येष्ठ नागरिक संघाच्या या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पितृतुल्य, समोर असलेले सर्व पितृतुल्य, मातातुल्य, जो आशीर्वाद मला आपला लाभला त्या आशीर्वादाच्या जोरावरच आपण धुळे शहराला भगवा करू शकलो. आणि राहिला विकासाचा विषय, तो तुम्हाला खात्री देतो, या पाच वर्षात नक्कीच या शहराचा आपण फार मोठा विकास करणार आहोत.
एम I D सीची जागेची मागणी आपण केलेली, सातशे एकर जागा रावेरला लागून जी आहे ती विस्तारासाठी आपण मागितलेली आहे. एकशे तेहतीस केवीचं सबस्टेशन आपण मागितलेलं आहे आणि मला खात्री आहे का या सर्व गोष्टी आपण लवकरात लवकर करू. आता एकशे तेवीस केवीचं सबस्टेशन पंचवीस वर्षापर्यंतच्या येणाऱ्या पंचवीस वर्षापर्यंतचं बुक झालेलं आहे. सरकारच्या काही त्याच्यात अटी असतात, प्रत्येक ठिकाणचे बुक झालेले आहेत, परंतु विशेष बाब म्हणून आपण ती मागणी केलेली आहे आणि सुदैवाने ते खातं आदरणीय देवेंद्र भाऊंकडेच आहे, म्हणून ते काम आपलं नक्कीच मार्गी लागेल. ते आपण प्रभू श्रीरामचंद्राची सृष्टी सुद्धा या ठिकाणी उभारतो, त्याच्यासाठी सुद्धा ज्या ठिकाणी आजपर्यंत आपण सफारी गार्डनचं नाव ऐकलं परंतु गार्डन कधी झालाच नाही, त्या ठिकाणी आपण ते करायचा मानस ठेवलेला आहे. परवाच मी कलेक्टर साहेबांना भेटून पन्नास एकर जागेची मागणी करून आलेलो आहे, तर ती जागा महापालिकेला वर्ग करा, तर त्याचीही प्रोसिजर आजपासून सुरू झाली असेल कदाचित, कारण की कालच मी कलेक्टर साहेबांना भेटून मागणी केली. काहीच दिवसात तुम्हाला बस स्टँडचं कॉन्क्रिटीकरण दिसेल, जास्तीत जास्त या आठवड्यात ते काम चालू आहे आणि ते कॉन्क्रीटचा जो खड्डे आहेत त्या बस स्टँडला जी धूळ उडते ती बंद होते. परत तीस कोटी रुपये आपण नवीन बस स्टँड बांधतोय पालेशा महाविद्यालयाच्या समोर, त्या ठिकाणी सुद्धा महिन्याभरात काम चालू होऊन जाईल, त्याचेही पैसेही आले, आता फक्त टेंडर प्रोसिजर बाकी आहे. तर हे जे महत्वाचे काम आहे ते आपण हातात घेतोय की रस्ते, लाईट, गडार या बेसिक गोष्टी आहेत, या केव्हाही होतील. जर मी आज रस्ता केला तो पाच वर्षात नक्कीच खराब होणार, तो राहणारच नाही. परंतु जर आपल्या तरुणांचं भविष्य गेलं तर तो परत येणार नाही, त्यांचं वय गेलं तर ते परत येणार नाही. याच्यासाठी आपण उद्योगाच्या मागे पहिले लागलेलो आहे. एक साथ सर्व गोष्टी सरकारकडनं मागितल्या तर सरकारही म्हणेल हा काही येडाबिडा झालेला आहे. तर टप्प्याटप्प्याने आपण प्रत्येक गोष्ट या शहरात आणायचा प्रयत्न करतोय.
सुशोभीकरण हेही आपण हातात घेतलं आहे. जॉगिंग ट्रॅक, सायकलिंग ट्रॅक आपण करतोय. अशा भरपूर गोष्टी आहेत त्या तुम्हाला दीड दोन महिन्यात त्या सुरू दिसतील. छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या, पण त्याच्याने या शहराचं वैभव वाढणार आहे, अशा त्या गोष्टी आहेत. काही चांगलं शहरात झालं तर लोकांना इंटरेस्ट येतो, आपल्यासारखे ज्येष्ठ लोक तिथं जातात, संध्याकाळी बसतील, अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु ते आपण चांगलं करायचा प्रयत्न करतोय. तसंच छत्रपती महाराजांचं स्मारक सुद्धा आपण काम चालू करून दिलेलं आहे मनोहर थिएटर जवळ, ते सुद्धा चौदा फुटी पुतळा आहे आणि त्याचा जो खालचा स्ट्रक्चर आहे तो जवळपास चाळीस फुटी आहे. म्हणजे एकूण पुतळ्याची हाईट जाईल रोड पासून तर पंचावन्न फुटापर्यंत. अतिशय भव्य असं स्मारक त्या ठिकाणी आपण छत्रपतींचं करतो. त्याचं कामही आपण चालू केलेलं आहे. पुतळ्याचं काम सत्तर टक्के झालेलं आहे, तीस टक्के बाकी, तेही काम पुण्याला चालू आहे. तर हळूहळू अशा सर्व गोष्टींना आपण प्राधान्य देऊन काम करायचा प्रयत्न करतोय. देवपुरा ड्रेनेज लाईन झाली, आता पेठ भागात, नदीच्या या भागात सातशे कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहेत आणि त्याचं काम अवधानपासून चालू झालेलं आहे. सातशे कोटीची ड्रेनेज लाईन होणार आहे, परत सर्व रस्ते फुटणार आहे. या शहरातला एकही रस्ता राहणार नाही. म्हणून आता जे रस्ते पास झालेले आहेत तो कुठलाच रस्ता आपण करत नाही, सर्वांना काम थांबवायला लावलेलं आहे. फक्त देवपूर भागात रस्ते आपण करतोय. नदीच्या इकडं आता तुम्हाला दोन तीन वर्ष एकही रस्ता दिसणार नाही, कारण की परत ड्रेनेजचं काम चालू होतंय, परत सर्व रस्ते फुटणार आहेत. मग परत देवपूरमध्ये जी पोझिशन होती ती परत या शहरात होणार आहे. पण चांगल्यासाठी काही त्रास सहन करावा लागेल आपल्याला. एकदा ड्रेनेज झालं तर जे सोस खड्डे, जे पाणी आपलं नदीत जात आहे, जे सांडपाणी आपलं सर्व नदीत जात आहे ते सर्व बंद होणार आहे. एकही सांडपाणी त्या नदीत राहणार नाही. आपण नवीन ब्रिज बांधतोय, बंधारे बांधतोय हनुमान टेकडीवर. तुम्हाला दहा ते पंधरा दिवसाच्या आत दोन दिवसाआड पाणी चालू होणार आहे. जास्तीत जास्त दहा दिवस लागेल, याच्यावर लागणार नाही. ती सर्व टेक्निकल अडचण ज्या ज्या होत्या, काही पंप खराब होते, काही ठिकाणी काही प्रॉब्लेम होते, ते सर्व सॉल्व्ह झालेले आहेत. आता दोन दिवस आपण आराखडा आखला आहे. काल संध्याकाळी तीन वाजेपासून सात वाजेपर्यंत मी महापालिकेत सर्व अधिकाऱ्यांनाच घेऊन बसलेलो होतो आणि त्या पाण्याचं नियोजन करत होतो. तर हळूहळू कामाला सुरुवात केलेली आहे. आता खरं तर मला दवाखान्यात जायची, माझी काकू ऍडमिट आहे, सावतामाळी मार्केट आहे.
तिथल्या जे जे अतिक्रमणित आहे, जे ज्या दुकानांवर कब्जे, त्या सर्वांना आता मी महापालिकेत बोलवलेलं आहे, ते सर्व येऊन बसलेले आहे. दहा कोटी रुपये त्याच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे आणि तिथं फक्त महिलांसाठी ते दुकान आपण आरक्षित करून महिलांचा उद्योग वाढला पाहिजे याच्यासाठी ते दहा करोड रुपयात तो मॉल आपण त्या ठिकाणी करतो. त्याचंही काम दीड दोन महिन्यात चालू करू. पण पहिले जे अतिक्रमण येते त्यांच्याशी बोलावं लागणार आहे, त्यांना पर्यायी काहीतरी व्यवस्था करून त्यांना उठवावं लागणार. त्याचप्रमाणे दत्त मंदिरचा जो आपला विषय आहे, भाजीवाले जे बाहेर बसताय रोडावर, त्यांच्याविषयी पी पी पीच्या माध्यमातून आपण देवपूरमध्ये मोठी भाजी मंडी बांधतोय आणि तिथं आपण त्यांना शिफ्ट करू, पण त्याला टाइम लागणार आहे. त्याच्यासाठी आता एक पर्याय जागा म्हणून आपण पाण्याच्या टाकीच्या तिथं त्या सर्व लोकांना शिफ्ट करायच्या विचारात आहोत. त्या हिशोबाने आयुक्त आणि पी डब्ल्यू डी संयुक्त बैठक घेऊन त्या ठिकाणी ते करणार आहे, कारण की रस्ता पी डब्ल्यू डीच्या मालकीचा आहे आणि पाण्याची टाकी आयुक्तांच्या मालकीची, महापालिकेच्या मालकीची. तर अशा प्रकारे हळूहळू आपण सर्व गोष्टींना हात घालतोय. पाच कंदीलचे जे चारी मार्केट आहे तेही कोर्टामध्ये पेंडिंग पडलेले आहे. हे सर्व आपलं आदरणीय अनिल गोटेंमुळे रखडलेलं काम आहे. त्या कामाची निविदा झाली होती, सर्व झालं होतं, परंतु अनिल गोटेंनी विभागीय आयुक्तांकडनं स्टे आणला आणि ते काम आजपर्यंत रखडलेलं आहे. तर तेही आपण कोर्टातनं काढायचा प्रयत्नात आहोत आणि जर ते निघालं तर तुमचा आग्रा रोड पूर्ण मोकळा होतो. एकही लोड गाडी तुम्हाला आग्रा रोडवरती उभी दिसणार नाही. तेही प्रयत्न आपले चालू आहेत, त्याचा ठेकेदारही नेमले गेलेला आहे, फक्त कोर्टाच्यामुळं तो त्या ठिकाणी रखडलेला आहे. तसंच दशेरा मैदान विठ्ठल मंदिर समोर पस्तीस कोटीचा मॉल आपण बांधतोय. तुम्ही बघा तिथं आता कथेला झालाच तुम्ही रामकथेला सर्वजण, तर तिथं बघा पूर्ण पत्रे लावलेले आहे, मध्ये काम चालू आहे. ते पस्तीस कोटीचं काम त्या ठिकाणी आपण चालू केलेलं आहे. तिथलं सर्व अतिक्रमण सुद्धा आपण काढतो. तर हळूहळू या शहराची नक्कीच आपण प्रगती करू. उद्योग आला तर सर्व गोष्टी येतील. जर या शहरात उद्योगच नाही आला, इन्व्हेस्टरच नाही आले तर या शहराची प्रगती होऊच शकत नाही. आणि त्याला काळ लागतो, थोडा वेळ लागतो. जमीन ताब्यात घेण्यापासून एखाद्या उद्योजकाला धुळ्यात आणणं आणि त्यांनी त्याचा उद्योग उभारणं याला कमीत कमी सात सात वर्षाची प्रोसिजर आहे. त्याची फॅक्टरी बनवणं, या सर्व आपण साधं घर घेतलं आणि ते बनवायला हातात घेतलं तर दोन अडीच वर्ष आपल्याला लागून जातात. तर तो दोन आणि तीन हजार कोटीचा उद्योग त्या ठिकाणी टाकणार आहे. तर अशा सर्व गोष्टी आहेत. आपण टप्प्याटप्प्याने सर्व गोष्टी करू. पहिले या दोन गोष्टींच्या मागे आपण लागलेलो आहोत, बाकी गोष्टी चालूच आहेत आणि याचा रिझल्ट तुम्हाला दीड ते दोन वर्षात फार चांगलं भेटेल का आपलं शहर भरारी पथावर चाललं आहे आणि खरोखर सर विश्वेश्वरय्यांनी रचवलेलं हे शहर, या भारताच्या पाठीवर धुळे शहर तीन नंबरचं शहर, एक ते चौदा नंबरच्या गल्ल्या आहेत आणि त्या सर्व गल्ल्या उभ्या आहेत आणि अशा गल्ल्या फक्त शहरातच आहेत, हे भारतात कुठल्याच शहरात नाही. तीन नंबरचं शहर म्हटलं जातं. आज सुद्धा पाट वाहतो आपला, ग्रॅव्हिटेशनल फोर्सने पाट वाहतो, त्याला कुठलंच पंपिंग नाही, काहीच नाही, काहीच नाही. तरी सर्व सर विश्वेश्वरांची देण आहे आपल्याला. परंतु अतिक्रमण आणि ढसाळ महानगरपालिकेचा कारभार टीपीचा यांनी या शहराची वाट लावली. हे सर्वात जिगरीचं काम आहे, हे सर्वात मोठं काम आहे. तर तेही प्रयत्न आपले चालू हवे आहेत. आणि या ठिकाणी बोलवलं, मला आशीर्वाद दिला आणि आता मला माहिती नाही वाणी सर सत्कार करतील का नाही, पण तरी मी आपलं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपल्या काही समस्या असल्या आपला मुलगा समजून मला अर्ध्या रात्री हाक द्या, मी सदैव तुमच्या सेवेत उपस्थित राहील. मी कायम सांगितलंय, मी या शहराचा आमदार म्हणून कधीच मिरवणार नाही, मी या शहराचा सालदार म्हणून मिरवेल. मला लोकांची कामं करायची आहेत. मी कायम इलेक्शनच्या पहिले सुद्धा माझ्या भाषणात हे शब्द वापरलेले आहेत, त्याला मी कायम आहे. काही काम असेल, हक्काने या, वैयक्तिक असो, सार्वजनिक असो, कुठलंही काम असो, आपला मुलगा म्हणून तुम्ही काम माझ्याकडे घेऊन आले किंवा मला फोनवर जरी आदेश केला तरी तुमचा आशीर्वाद तुम्ही मानेल आणि कधीही मला संधी द्या, एवढं बोलून माझे दोन शब्द वाचून चालतो.
संख्या कमी आहे, परंतु हे आपल्यासाठी अभिमान आहे का संख्या वृद्धाश्रममध्ये कमी आहे, म्हणजे आमचे भाऊ, तुमचे मुलं हे चांगले का आपल्या घरात आपल्या आई बाबांना पाहतात, ती चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. संख्या जेवढी कमी राहील तेवढं चांगलं आहे. तरी आपण एखादा वृद्धाश्रम अजून बांधायचा प्रयत्न करू, त्याच्यासाठी जागाही आहे, राखीव जागा आहे, तरी तेही प्रयत्न करू. आणि कार्यालयांचा विषय महापालिकेला ते बंधनकारक आहे, गव्हर्नमेंटचा जी आर.
पंच्याऐंशी चारशे अठ्ठेचाळीस चारशे अठ्ठेचाळीस चारशे अठ्ठेचाळीस.
मी आता दवाखान्यातनं मी डायरेक्ट महापालिकेत जाणार आहे, तर आयुक्तांशी तो विषय घेतो. मी माझी एक विनंती आहे का ज्या ज्या ठिकाणी ओपन स्पेस आहे
हॅलो. हां, साने गुरुजी.
त्या ओपन स्पेसचं जिथं जिथं संघ आहे, जिथं जिथं ओपन स्पेस आहे त्यांची एक यादी बनवून द्या ज्यांचे कार्यालय नाही आहे. जर पाच हजार स्क्वेअर फूट जागा असेल तर त्याचे पंधरा टक्के तेवढंच बांधकाम आपल्याला करता येईल. हेही मी एकदम क्लिअर सांगतो. असं नको व्हायला का पाच हजार स्क्वेअर फूटची ओपन स्पेस आहे आणि तिथं आपण मागणी करू का पंधराशे स्क्वेअर फूट बांधून द्या, असं होणार नाही. गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे पंधरा टक्के जर चाळीस हजार स्क्वेअर फूट असेल तर त्याचे पंधरा टक्के असं बांधकामाची आपल्याला परवानगी शासनाची आहे. तर त्याप्रमाणे आपण ज्या ज्या ओपन स्पेस असतील आणि त्या किती स्क्वेअर फूटची आहे, जर त्याचा उताराही मिळाला तर बरं होईल, नाही मिळाला तर मी काढून घेईल, पण मिळाला तर थोडं सोपं जाईल. तर अशा मला द्या, संघाचे रजिस्टर, संघाचे नावं द्या, ओपन स्पेसचं नाव द्या, कॉलनीचं नाव द्या. मी नक्कीच त्या ठिकाणी आयुक्तांना सांगून आपण तेही काम मार्गी लावू, कारण की तो नियमात आहे. काही ठिकाणी निधीची कमतरता असेल तर मी माझ्या आमदार निधीमधनं ते बांधून देईल, तीही अडचण येणार नाही. पण तुम्ही द्या, मी नक्कीच त्याच्यावर तोडगा काढून देतो. पण ज्या ठिकाणी आहे कृपया ते देऊ नका, त्याला तोडा, नवीन बांधा, त्याला रिन्युअल करून घेऊ आपण, काही खराब असेल तर. पण नवीनच्या भानगडीत पडू नका, नाहीतर ज्यांना नाहीच आहे ते बिचारे राहून जातील असं. कारण की एवढा पैसा एकदम या शहरात एवढी आवक नाहीये. आणि अजून एक घरपट्टी सुद्धा आपण कमी केलेली आहे.
ती सुद्धा आपण कमी केलेली आहे. मार्चच्या बजेटमध्ये ती कमी होईल आणि एप्रिल पासून तुम्हाला जे बिलं येतील ते कमीच येतील. तेही आपण त्या ठिकाणी केलं आहे. भरपूर गोष्टी आपण नवीन नवीन केलेल्या आहेत. रस्ते साफ करण्यासाठी मशिनरी आणलेल्या आहेत, त्याच्यातल्या तीन मशीन येऊन पण गेल्या आपल्याकडनं. बाबळा सुकवत त्या ठिकाणी नवीन पंप आणले आहेत आपण. जे बाबा आदम जमान्याचे पंप होते ते सर्व बदलले आपण, सर्व नवीन पंप आणलेले आहेत. तर भरपूर गोष्टी आपण करतोय आणि केलेल्या आहेत. त्याचा परिणाम म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं का तुम्हाला दहा दिवसात आम्ही नक्कीच दोन दिवसाआड पाणी द्यायचा प्रयत्नात आहोत. त्याची रचना चालू आहे. एक दहा दिवसात प्रभू श्रीरामचंद्राच्या चरणी प्रार्थना करतो का ते सक्सेस व्हावं, कारण की आपल्याकडे पाणी भरपूर आहे, नियोजनचा काही अभाव आहे आणि काही टाक्यांचा अभाव आहे. तर एकोणावीस नवीन टाक्या सुद्धा आपल्या मंजूर झालेल्या आहेत, त्याच्यातनं नऊ टाक्यांचं काम सुद्धा चालू झालेलं आहे. तापीची पाईपलाईन जी फार जुनी झाली, जीर्ण झाली, ती सुद्धा आपण बदलतोय. त्याचं सुद्धा एकशे ऐंशी करोड रुपये आपले जास्तीत जास्त या पाच दिवसात मंजूर होऊन जाते. मंजूर झाले, फक्त जी आर काढायचं बाकी आहे. ते सुद्धा आपलं एकशे ऐंशी कोटीचं काम झालेलं आहे. म्हणजे आपण तापीची पाईपलाईन सुद्धा बदलतोय, जेणेकरून पुढच्या पन्नास वर्षापर्यंत ती खराब होणार नाही. या दृष्टिकोनातून कामं चालू आहेत आणि आपण करायचा प्रयत्नात आहोत. फक्त तुमचा आशीर्वाद राहू द्या एवढीच विनंती करतो. जय श्रीराम.
आज धुळे शहरातील नवनिर्वाचित आमदार श्री अनुपजी अग्रवाल यांचा सत्कार सर्व धुळे शहरातील ज्येष्ठ नागरिक संघांचे अध्यक्ष व पदाधिकारी साने गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये हा करण्यात येत आहे. या कार्यक्रमाला धुळे शहरातील सर्व ज्येष्ठ नागरिकांची उपस्थिती राहणार असून त्यांचा सत्काराचा कार्यक्रम सगळे संघ हे करणार आहे. साने गुरुजींनी या कार्यात खूप मोठा असा सहभाग घेतला आणि त्याचं फळ हे धुळे शहराला मिळालं. आज धुळे शहरासाठी ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांच्या मागणीसाठी आणि पुढाकार घेऊन हा संघ पुढे सतत कार्यरत राहणार आहे. या संघात नेहमी विविध कार्यक्रम होतात, त्याप्रमाणे हा सुद्धा सत्काराचा कार्यक्रम सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या, अडचणी, जे जे काही प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम आम्ही या आता या कार्यक्रमात मांडण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.